शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्व संकट विमुक्ताय कामक्रोधादिवर्जितः लीला विश्वंभराय स्वामी दत्तात्रयाय नमो नमः. ओम गोरक्ष जालंधर पटाश्च अडबंग कणिफ मच्छेरांद्यः चौरांगिणेवार्क भरती संज्ञा भूम्या बुभुर्नवनाथ सिद्धा. बऱ्याचदा अघोरी शक्ती किंवा करणी बाधा कशी काढायची या संदर्भात चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करत असतो. तर काही जणांकडून सतत विचारणा होत होती किंवा टोमणे येत होते की सारखी अघोरी शक्ती का? फोटो तर दत्त महाराजांचा ठेवला आहे. बरं, दत्त महाराजांचे 5 वर्षांपूर्वी मी बरेच व्हिडिओ टाकले होते, त्यांच्या संदर्भात बरीच माहिती मी चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे, पण त्यावेळेला ते व्हिडिओ कोणापर्यंतच पोचले नाहीत. आणि आज ज्या वेळेला लोकांना त्रासातून जाताना बघतो तेव्हा त्यांना बाहेर काढण्यासाठी मग या विषयाचे मार्गदर्शन मी करायला सुरुवात केली. शेवटी माणूस हा असा प्राणी आहे की तो ह्या तोंडानं पण बोलणार आणि तो त्या तोंडानं पण बोलणार. बऱ्याचदा काही साधकांचा असा प्रश्न होता की त्यांना गुरु करायचे आहेत, त्यांना मार्गदर्शक मिळत नाही. बघा, मी याच्यापूर्वीसुद्धा तुम्हाला सांगितलं आहे की प्रत्येकाला गुरु आहेत. जर मनुष्य रूपात तुम्हाला गुरु नसतील तर तुमचे सर्वात पहिले गुरु म्हणजे तुमचे कुळदैवत, तुमचे ग्रामदैवत. त्यांना हाताला धरूनच तुम्ही पुढं पाऊल टाकायचे आणि वाटचाल करायची. पण तरी पण जर तुमचा विश्वास नसेल, माझ्या बोलण्यावर जर तुमचा काडीमात्र विश्वास नसेल, तर आज साधी सोपी गुरूंना प्राप्त करण्याची आणि गुरूंना सिद्ध करण्याची उपासना साधना या व्हिडिओमध्ये मी सांगतो. तुम्हाला माझ्यावर काडी मात्र विश्वास नाही, अडचणीचा काही विषय नाही आणि माझं कोणाला तक्रार देखील नाही. तुम्ही विश्वास नका ठेवू, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. पण ज्या परमेश्वरानं तुम्हाला ज्या कुळात जन्माला घातले त्या कुळादेवतावर, त्या कुळस्वामीवर विश्वास ठेवूनच जर ही आज सांगितलेली उपासना तुम्ही केलीत तर कुठं तुम्हाला मार्गदर्शक मिळून जाईल किंवा तुमचं चांगलं जे काही वाईट दिवस आहेत ते जाऊन चांगले दिवस तुम्हाला पाहायला मिळतील. विश्वास असेल तर करा, ही साधना करा असंही मी म्हणणार नाही, ही साधना करू नका असंही मी म्हणणार नाही. पण जर आयुष्यात सुखप्राप्ती करायची असेल, जर थोडं तरी तुमच्या पुण्य पदरी तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही विचार करू शकता. साधना ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला साधना त्या आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच केलेल्या महत्त्वाच्या असतात. आता मनुष्य रूपातला गुरु मिळणं हे अवघड आहे, कारण आजकाल बरेच मार्ग दाखवण्याऐवजी मार्गावरून भटकवतात. साधना केल्यानंतर किंवा संकल्प करून जप केल्यानंतर कुठलीही दैवी शक्ती तिचं वारं अंगात खेळवता येतं, ते वाढवता येतं. पण काही देवऋषी जे असतात, काही सिद्धपुरुष असतात, ते त्यांचं सत्व किंवा त्यांची शक्ती टिकवून ठेवण्यासाठी मग ज्या व्यक्तीच्या शरीरात आता देवाचा संचार येणार आहे त्याला पूर्णपणे बांधून टाकतात. आणि ही अशी नीच आणि बादबोड्याची लोकं आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. म्हणून माझ्या ह्या चॅनलवर मी तुम्हाला हाताला धरून म्हणत नाही की बाबांनो तुम्ही साधनेला बसा. तुम्हाला प्रत्येकाला ज्यांना गरज आहे त्यांना माहीत असणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही प्रकारची बडबड, वायफळ बडबड मी इथं करत नाही. माझ्या वयाच्या 11व्या वर्षापासनं ह्या गोष्टीत मी उतरलेलो आहे आणि वाईटांना वाईट धडा शिकवलेला आहे आणि चांगल्यांना चांगल्या मार्गावरच आम्ही नेलेलं आहे. पण काही कारणास्तव आता गादीवर बसायचं सोडून तुमच्या मार्गदर्शनासाठी हे व्हिडिओ मी घेऊन येत असतो. त्यामुळं प्रत्येकाला ज्याला कोणाला विश्वास ठेवायचा आहे ते विश्वास ठेवून पुढं वाटचाल करू शकतात. तेव्हा इथं विषय विश्वासाचा आहे. विश्वास असेल तर मार्गावर पाऊल ठेवून वाटचाल करा, विश्वास नसेल तर यू टर्न घ्या आणि जसं तुमचं आयुष्य आहे तसं जगा. ही जी साधना तुम्हाला सांगतोय ही नवनाथांच्या शक्तीवर आधारित अशी साधना आहे आणि गुरुच्या परंपरेवर जर तुम्हाला विश्वास असेल तरच करावी, तरच याचं फळ तुम्हाला त्वरित मिळेल. आता होतं काय की काही लोक एखाद्या देवीची पहिल्यापासून उपासना करत असतात, जप करत असतात, काही पूजापाठ करत असतात. मग अशा वेळेला ती उपासना पूर्ण न करता ते सोडतात आणि मग दुसऱ्या साधनेला सुरुवात करतात. तर असं करू नका. जी पूजा तुम्ही संकल्प करून सुरू केलेली आहे, जी साधना तुम्ही संकल्प करून सुरू केलेली आहे, त्या साधनेला पूर्ण करून तिचा पूर्णपणे तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवून तिची समाप्ती करूनच मग या साधनेला सुरुवात करावी, विश्वास असेल तरच. प्रत्येक दैवत आपापल्या जागी श्रेष्ठ असतं. एखाद्या छोट्याशा मंदिरात छोटीशी दगडाची मूर्ती जर असेल, तिथं कुठल्या देवीचं ठाणक जर असेल तर त्या देवीच्या ठाणकाला सुद्धा आपण सिद्ध करू शकतो. त्यासाठी किमान काही दिवसांची गरज आहे, पण तुमच्या आत्म्यातनं ती आग जागी व्हायला हवी. तुम्ही मनापासून जर एखाद्या दैवी शक्तीला हाक माराल तर ती तुमच्या शरीरात प्रगट होणारच. पण आजची जनता इतकी बादबोड्याची आहे की त्यांना देवानं प्रत्यक्ष रूप दाखवावं असं त्यांना वाटतं, नाहीतर ते त्या दैवी मूर्तीला एक शिळा किंवा पाषाण बनवून ठरवून मोकळे होतात. आता तो ज्या त्या माणसाचा जो तो प्रश्न आहे, विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा तो आपला आपला प्रश्न असतो. त्यामुळं फक्त मन एक सांगतंय पण मनातून आत्म्यातून श्रद्धा अजिबातच नाही असं जर असेल तर अजिबात उपासना करू नये, हे आज स्पष्ट मी सांगतोय. कारण बऱ्याचदा विनाकारण एकही पैसा न घेता मार्गदर्शन करून सुद्धा शिव्या खाणं हे फार चुकीचं आहे. त्यामुळं आजपासून रोखठोकच मी बोलणार. आजच्या व्हिडिओमध्ये गोरक्षनाथांची उपासना मी सांगतोय. ही उपासना तुम्हाला काही धार्मिक पुस्तकांमध्ये मिळून जाईल. ज्यांना लिखित जिथे असेल त्याच्यावरच विश्वास असतो. कारण काही माणसं असं पण म्हणतात की दादा हे कुठं लिहिलंय, आम्हाला लिखित प्रमाण द्या. तर मग गोरक्षनाथांची किंवा नाथ संकेतींचा दंशू हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल, त्याच्यामध्ये ही उपासना लिहिलेली आहे. तर याचं प्रमाण तुम्हाला दिलं. हे पुस्तक तुम्हाला पाहिजे, ही पोथी जर हवी असेल तर बघा, इंटरनेटवर सर्च करा किंवा धार्मिक सामान जिथं मिळतं तिथे तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. तर तिथून तुम्ही विषय निवडू शकता. आता ही साधना अतिशय सामान्य लोकांनी म्हणजे प्रपंचिक लोकांनी अवश्य करावी, विश्वास असेल तरच. कारण संसारातले जे प्रश्न आहेत, नवरा बायकोचं जे भांडण आहे किंवा मुलांना होणारा त्रास किंवा आर्थिक अडचणी, या सगळ्या अडचणींना मार्ग मिळण्यासाठी ही साधना आहे. आणि ही साधना कोणतेही अर्धवट नाही, जे काही मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगतोय. या साधनेला रोज तुम्ही केलं, जप रोज केला तरी चालेल, किमान 45 दिवस तरी ही साधना करावी. मध्ये अडचण जर आली तर अडचणीचे 7 दिवस देव्हाऱ्याला पाळून शिवता शिवत न करता 8व्या दिवशी घरातलं सगळं पाणी नवीन भरून गोमूत्र शिंपडून पुन्हा साधनेला सुरुवात करावी. साधना जर तुम्हाला फलदायी करायची असेल तर दरवर्षी श्रावण महिन्यापासून किंवा कोणत्याही महिन्याचा जो शुभ दिवस असेल, शुभ वेळ असेल, सकाळी दिवस उजाडण्यापूर्वी म्हणजेच पहाटे किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान तुम्ही या पूजेला बसू शकता आणि प्रत्येक दिवस हा शुभच असतो. माणसाच्या मनातल्या कल्पना असतात की आजचा दिवस वाईट आहे, आजचा दिवस शुभ आहे. तुम्ही जर विचारात घेतलात तर सगळे दिवस हे शुभच असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवसापासून साधना करायला सुरुवात करू शकता. पण साधना जर जास्त शक्तिशाली बनवायची असेल तर ग्रहणाच्या दिवशी साधना करायला घ्यावी किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, अमावस्येच्या आदल्या दिवशी, पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी, तसेच पौर्णिमा आणि अमावस्येच्या पुढच्या दिवशी यातला कुठलाही एक दिवस ठरवून साधनेला सुरुवात करा. या साधनेसाठी म्हणजेच या पूजेसाठी सामान काय लागणार आहे, या साधनेसाठी या पूजेसाठी तुम्हाला लागणार काय आहे ते आता सांगतो. महादेवांचा फोटो तसेच दत्तगुरूंचा एक फोटो, दोघांचे एक एक फोटो घ्या. घरात जर तुमच्या देवघर असेल तर देवघरात जर शंकरांचा फोटो असेल, दत्तात्रयांचा जर फोटो असेल तर ते चालतील. अदरवाईज दुकानातून परचेस करून तुम्ही ते घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा तुपाचा दिवा ज्याच्यामध्ये तुम्ही तूप लावू शकता, दिवा लावू शकता. हा दिवा मध्यम आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा घ्या, कारण मंत्र जोपर्यंत तुमचा पूर्ण जप करून होत नाही तोपर्यंत तो दिवा तेवत राहिला पाहिजे. गाईचं तूप तुम्हाला ह्या दिव्यासाठी वापरायचं आहे आणि कापसाची वात, नॉर्मल लांब असणारी कापसाची वात घ्या. त्या दुकानात छोट्या वाती मिळतात त्या घेऊ नये, मोठी लांब कापसाची वात घ्यावी. रुद्राक्षाची माळ तुमच्याकडे हवी. 5 मुखी रुद्राक्षांची माळ कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल, ती घ्या. नाहीतर हात जोडून तुम्ही मंत्र म्हटला तरी चालेल, पण रुद्राक्ष माळीचा वापर करून जर जप केलात तर अतिउत्तम. बसण्यासाठी घोंगडी अत्यंत आवश्यक आहे, कारण घोंगडी किंवा कांबळ जर असेल तर ते चांगलं आहे, किंवा लाकडाचं एखादा पाट वगैरे घेऊन त्याच्यावर बसा, अडचणीचा काहीच विषय नाही. ह्या कार्यक्रमासाठी, या पूजेसाठी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्तगुरूंचा मंत्र किंवा इतर कोणताही दत्तगुरूंचा मंत्र, जसे की श्री गुरुदेव दत्त, श्री दत्त जय दत्त किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र घ्यायचा. त्याच्यानंतर नवनाथांचा शाबर मंत्र जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. तो नवनाथांचा शाबर मंत्र मी इथे व्हिडिओमध्ये म्हणून दाखवत नाही, वाचासिद्धी असल्या कारणामुळे मी इथं म्हणून दाखवत नाही. नवनाथांचा शाबर मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओला पॉज करा, डिस्क्रिप्शनमध्ये जिथे व्हॉटसअप चॅनलची लिंक आहे त्याला तुम्ही एक्सपांड करा आणि तिथे तुम्हाला जो मंत्र मिळेल तो कॉपी पेस्ट करून घ्या किंवा तो हाताने पांढऱ्या कागदावर लिहून घ्यायचा. तो मंत्र तुमच्या बाजूला आवरण तयार झालं पाहिजे इतक्या आवाजात, तुमच्या बाजूला तुमच्या आवाजाचं आवरण तयार झालं पाहिजे एवढ्या आवाजात मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणत असताना मनातल्या मनात न म्हणता आवाज तुमच्या आजूबाजूला गुंजला पाहिजे एवढ्या आवाजात म्हणा. त्याच्यानंतर गोरक्षनाथांचा मंत्रसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो मंत्र म्हणा. हा शाबर मंत्र नवनाथांची कृपा मिळवून देणारा असा मंत्र आहे. ह्या मंत्रात सर्व देवी देवतांच्या कृपा साधकाला, जप करणाऱ्या व्यक्तीला प्राप्त होतात आणि म्हणूनच हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. गोरक्षनाथांना शिवस्वरूप मानून त्यांच्याकडे आशीर्वचन मागणे हा या मंत्राचा मुख्य उद्देश आहे. ही पूर्ण साधना एकदम सात्विक आहे. आता काही साधकांचा प्रश्न असतो की सारखा अघोरी का? आता जर एखादा व्यक्ती तुम्हाला लोखंडानं प्रहार करत असेल आणि तुम्ही जर लाकडानं किंवा फुलानं त्याच्यावर प्रहार करत असाल तर त्याचा दणका तुम्हालाच मिळणार आहे. म्हणून मी अघोरी जे काही शक्तिशाली साधना असतात, उपाय असतात त्या माझ्या चॅनेलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणत असतो. आता ही साधना सात्विक आहे आणि संसारात येणाऱ्या अडीअडचणींना पूर्णपणे थांबवून तुमचं आयुष्य सुखाने भरणारी अशी साधना आहे. दिवस पुन्हा एकदा सांगतो, कोणत्याही गुरुवारी, प्रदोषाच्या दिवशी, पौर्णिमेला, अमावस्येला, दत्त महाराजांच्या जयंतीला, महाशिवरात्रीला किंवा दुर्गाष्टमीला किंवा इतर कोणताही शुभ दिवस पाहून या साधनेला सुरुवात करावी. साधना शक्यतो सकाळी 4 ते 6च्या दरम्यान करा, नाहीतर शक्य नसेल तर रात्री 12 नंतर जेव्हा सर्व दैवी शक्ती मुक्तपणे संचार करत असतात त्यावेळेला केली तरी चालेल. एकदा जर तुम्ही 4 ते 6 या वेळेस करायला सुरुवात केलीत किंवा रात्री 12च्या नंतर जर साधना करायला सुरुवात केलीत किंवा तिन्ही सांजेला जर साधना करायला सुरुवात केलीत तर निवडलेली वेळ बदलू नका. आता पूजा कशी मांडायची सगळं काही सांगतो. प्रथम चौरंगावर लाल नवीन वस्त्र अंथरून शंकराचा फोटो आणि दत्त महाराजांचा फोटो तिथं ठेवायचा आहे. आता हे पश्चिमेला मुख करून ठेवा, पूर्वेला मुख करून ठेवा किंवा उत्तरेला मुख करून ठेवा, कुठल्याही दिशेला चालेल. त्यापुढे छोट्याशा ताटलीत स्टीलची ताटली ठेवा. इथं कॉपरचं भांडं नको किंवा इतर कुठलंही चांदीचं भांडं नको आहे. साधं स्टीलची छोटीशी ताटली घ्या.
त्या स्टीलच्या ताटलीमध्ये तुपाचा दिवा ठेवा. त्या दिव्यात वात घालून तूप घालून मग पूजेला बसायच्या वेळेला दिवा पेटवून ठेवायचा. चौरंगापुढं आसन टाकायचं आणि त्याच्यानंतर ती जी ज्योत आहे, दिवा, ती जी वात आहे ती गोरक्ष स्वरूप मानावी. महादेवांच्या आणि दत्त महाराजांच्या फोटोला आणि त्या दिव्याला भक्तिभावानं फुलं अर्पण करायची. जर धूप असेल तर धूप लावा. बांबूच्या कांडीचा वापर करून बनविलेली अगरबत्ती अजिबात लावू नये, त्यानं तुमच्या श्वासात अडथळा होईल आणि तुम्हाला ठसका लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं धूप लावा. धुपाच्या कांड्या मिळतात, त्या कांड्या लावून तुम्ही तिथं आसनावर बसायचं आहे. जो दत्त महाराजांचा मंत्र मी तुम्हाला सांगितला तो मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ जप तुम्ही करायचा. जी रुद्राक्षाची माळ तुम्हाला मी सांगितली त्या रुद्राक्षाच्या माळीने दत्त महाराजांचा मंत्र 108 वेळा म्हणा. जप पूर्ण झाल्यानंतर दत्तगुरूंच्या चरणी आपण नमस्कार करायचा, ज्योतीला नमस्कार करायचा आणि ती माळ शेजारी ठेवायची. त्याच्यानंतर हात जोडून नवनाथ शाबर मंत्र फक्त 9 वेळा म्हणायचा. फक्त 9 वेळा. तो म्हणत असताना जपमाळ वापरू नये. मनातल्या मनात हात जोडून किंवा बोटांवर मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर मग नवनाथ महाराजांना नमस्कार करा आणि त्या ज्योतीला नमस्कार करा. आता जो मंत्र आहे गोरक्षनाथांचा तो शाबर मंत्र, त्याच्या 1, 3, 5, 11 किंवा 21 इतक्या माळा तुम्ही जप करायचा आहे. पहिले 9 वेळा तुम्ही मंत्र हात जोडून म्हणा. त्याच्यानंतर रुद्राक्षाची माळ घेऊन 1 वेळा किंवा 3 माळी किंवा 5 माळ किंवा 11 माळ, जेवढं शक्य असेल तेवढी माळ तुम्ही तो शाबर मंत्र म्हणायचा. एकदा जर तुम्ही 5 माळ शाबर मंत्र जपलात तर मग रोज तुम्हाला 5 माळ शाबर मंत्र जपावाच लागेल आणि उत्साहाच्या भरात कमी जास्त होता कामा नये. मग त्या साधनेचा काही परिणाम पडणार नाही, काही फायदा नाही. गोरक्षनाथांचा मंत्र पूर्ण झाला की गोरक्षचरणी तो मंत्र अर्पण करावा. हा जो मंत्र मी तुम्हाला म्हटलाय तो मंत्र मी तुम्हाला अर्पण करतो असं मनोमन त्यांना प्रार्थना करावी. तुपाच्या वातीला प्रार्थना करावी, नमस्कार करावा आणि गोरक्षनाथांकडे हात जोडून आशीर्वाद मागा. विनंती करा की माझ्या संसारात ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होऊ दे, पण माझं आणि माझ्या बायकोसोबत रोज भांडण होतं, हा कुठलाही संसाराच्या अडचणीचा पाढा त्यांच्यासमोर वाचू नये. आसनावर 5 मिनिटं डोळे मिटून आपल्या नाकातून घेणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करून शांतपणे डोळे मिटून बसत राहा, शांतपणे डोळे मिटून बसून राहा आणि 5 मिनिटानंतर डोळे उघडायचे आणि त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तासानंतर संपूर्ण जप करून झाल्यानंतर डोळे उघडल्यानंतर महादेवांना आणि दत्त महाराजांना कांदा आणि लसणेचा वापर न करता बनवलेल्या कुठल्याही पदार्थाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नाहीतर साधा उपाय तुम्हाला सांगतो, गोड शिरा करून किंवा दूध साखर भात तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची बांधलेली पूजा काढू शकता. पण जर शक्य असेल तर जेवढे दिवस तुम्ही पूजा करणार आहात तेवढे दिवस ती पूजा तशीच जर तिथे मांडून ठेवलीत तर तिथे प्रत्यक्ष महादेव आणि दत्त महाराज आणि गोरक्षस्वामी आणि गोरक्षनाथ तिथे प्रगट होतील आणि तुमच्या घरात एक वेगळ्या प्रकारचं तेज निर्माण होईल, चैतन्य तिथे निर्माण होईल. हा अनुभव घेण्यासाठी मनात उच्च प्रतीचा विश्वास असायला हवा आणि जर तो विश्वास कुणाच्या अंगी असेल त्याला निश्चितच याचं फळ मिळून जाईल. अशी ही सात्विक आणि शुद्ध अशी साधना आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. आशा करतो की ही साधना तुम्हाला समजली असेल. जर तुमचे काही प्रश्न असतील, काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही क्वेश्चन्स तुमचे पोस्ट करू शकता. I will be happy to assist you. आणि तुमचं जे काही डाऊट असतील, जर व्हिडिओ तुम्हाला समजलाच नसेल तर तुम्ही थोडासा तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ पहिल्यापासून पाहू शकता आणि साधना करावीशी वाटली तर साधना अवश्य करावी. ज्याला कळलं त्याने सगळं काही मिळवलं. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची साधना घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.